नमस्कार, मी रेणुका. या बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत. आणि या बुलेटिनमध्ये सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी. आपल्याला माहिती आहे, आपण बँकांमध्ये जातो आणि शक्यतो दुपारी जाणं टाळतो. लंच टाईममध्ये कदाचित बँका बंद असतात, पण बँकांमध्ये लंच टाईम नाहीच. सकाळी 10 ते संध्याकाळी 4 वाजेपर्यंत बँकेनं लंच ब्रेक शिवाय काम करणं अपेक्षित आहे, असं आता RTIच्या माहितीत रिझर्व्ह बँक ऑफ इंडियानं स्पष्ट केलेलं आहे. उत्तराखंडचे उद्योगपती प्रमोद गोल्डी यांनी या संदर्भातला प्रश्न उपस्थित केलेला होता. लंचच्या नावावर ग्राहकांना तिष्ठत ठेवणं योग्य नाही असं आता स्पष्ट करण्यात आलेलं आहे RBI कडून. आणि बँक कर्मचाऱ्यांनी आलटून पालटून जेवण करावं असं देखील आता स्पष्ट करण्यात आलेलं आहे. एक महत्त्वाची बातमी आपण बघतो आहोत. बँकांमध्ये लंच टाईम नाही. सकाळी 10 ते संध्याकाळी 4 वाजेपर्यंत बँकेनं लंच ब्रेक शिवाय काम करणं अपेक्षित असल्याचं RBIनं RTIमध्ये विचारलेल्या एका प्रश्नाचं उत्तर देताना स्पष्ट केलेलं आहे. उत्तराखंडचे उद्योगपती प्रमोद गोल्डी यांनी हा प्रश्न उपस्थित केलेला होता. तेव्हा RBIनं उत्तर देताना म्हटलेलं आहे की लंचच्या नावावर ग्राहकांना तिष्ठत ठेवणं योग्य नाही आणि अशावेळी बँक कर्मचाऱ्यांना आळीपाळीनं जेवून घ्यावं असं देखील आता RBIनं या RTIच्या उत्तरामध्ये स्पष्ट केलेलं आहे. एका RTI कार्यकर्त्यानं बँकांशी संबंधित प्रश्नांची RBIला उत्तरं मागितली होती आणि त्यामध्ये ही माहिती देण्यात आली आहे, जी ग्राहकांसाठी निश्चितच फायदेशीर म्हणावी लागेल.